पुण्याची थंडी तर तुम्हाला माहीतच आहे. हिवाळ्याचे दिवस होते. कडाक्याची थंडी पडली होती. वातावरण इतकं गार होतं की दात कडकड वाजू लागले होते. मी नेहमीप्रमाणे सकाळीच उठलो, 4-4:30 वाजता. म्हटलं उबरमध्ये लॉग इन करून पटकन रिक्षा बाहेर काढावी. 2-3 राईड जरी मिळाल्या तर दिवसाची सुरुवात छान होईल. रिक्षा स्टार्ट केली, पण धुक्यामुळे समोरचं नीट दिसेनासं झालं होतं. रस्त्यावर दिव्यांच्या खाली पांढऱ्या धुराचा थर तरंगत होता, जणू कोणीतरी हळूहळू श्वास सोडतोय असा. कट्ट्याजवळून जाताना अचानक अंगावर एक गार झोत आला. मी खांदे उडवत जॅकेटची चैन वर उडली. काय थंडी पडली आहे भारीच, मी स्वतःशीच पुटपुटलो. तेवढ्यात फोनमध्ये पहिली राईड आली, ताथवडे भागातून. आता मी काही पुण्यातला नाही, मी आहे अमरावतीचा. गावी काही पैसा नाही म्हणून कुटुंबासह मी मारुंजी साईडला रूम घेतलेला आहे. भाडं स्वस्त, पण परिसर अजून पूर्ण विकसित झालेला नाही. रात्री तर तिथं अंधार इतका असतो की एखाद्या माणसाची सावलीसुद्धा दिसणार नाही. ताथवडे एरियामधून राईड आली होती म्हणून मी रिक्षा तिकडे वळवली. धुकं अजून जास्त दाट झालं होतं. समोर दिसत होतं ते फक्त 2 ते 3 फूट अंतर, बस. उरलेलं सगळं पांढऱ्या धुरात गडप झालेलं होतं. रिक्षा चालवत असताना मनात थोडी काळजी होती. इतक्या लवकर कोण येत आहे राईडसाठी? एखादा ITवाला असेल किंवा एअरपोर्टला जाणार असेल. असतात त्यांच्या रोटेशनल शिफ्ट्स. लोकांचं काम कळत नाही म्हणून जास्त विचार न करता मी पुढे चालत राहिलो. ताथवडे चौकात पोहोचलो. समोर रस्ता डांगे चौकाकडे जात होता आणि एक रस्ता बाजूला जात होता, जिकडून राईडची रिक्वेस्ट मला मिळाली होती. तो भाग सकाळी 5 वाजता पूर्ण ओस पडलेला होता. एक चिटपाखरू देखील त्या रस्त्यावर दिसत नव्हतं. नाही म्हणायला 2 रिक्षावाले मला दिसले. यांना पण राईड रिक्वेस्ट आली असेलच की, मग हे लोक का राईड पिकअप करत नसतील? माझ्या मनात प्रश्न येत होते. एकट्यात माणूस घाबरून आणखी जास्त नकारात्मक विचार करतो हेच खरं. अचानक माझ्या लक्षात आलं की ते रिक्षावाले माझ्याकडेच बघत होते. यांना पण राईड रिक्वेस्ट आली असेलच, मग हे लोक का उभे आहेत? हे लोक घेणारच नाहीत का राईड त्या एरियामधून? असे प्रश्न माझ्या डोक्यात फिरतच होते. त्या दोघा रिक्षावाल्यांचे चेहरे नीट दिसत नव्हते, पण एक गोष्ट लक्षात आली, दोघेही माझ्याकडे टक लावून पाहत होते. मी त्यांच्याजवळ रिक्षा स्लो केली. त्यातील एक जण माझ्याकडे वळला. त्याचे डोळे लालसर होते. झोपेने, भीतीने की नशेने कळत नव्हतं. त्यातल्या एकाने हात देत माझी रिक्षा थांबवली. तो खाकरून म्हणाला, कुठे चाललायत भाऊ? इथूनच राईड आली आहे, पहाटेची आहे म्हणून वेळेत पोहोचावं म्हणतोय. मी त्याच्याकडे बघून म्हटलो.
ते एकमेकांकडे पाहून काहीसं कुजबुजले. मग दुसरा म्हणाला, कुठल्या गल्लीत दाखवतोय लोकेशन? मी स्क्रीन त्यांना दाखवली. तेवढ्यात त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला, जणू काहीतरी ओळखीचं पण भीतीदायक असा. तो हळू आवाजात म्हणाला, त्या रस्त्यावर एवढ्या सकाळी? तो थोडा थांबला. भाऊ, तिथं नीट बघ, कोणी राहत नाही आजूबाजूला. पूर्ण रस्ता खराब आहे, निर्मनुष्य आहे, आसपास बांधकाम झालेले नाही, मोठ्या सोसायटीज आहेत, पण तिथून कमीत कमी 2 ते 3 किलोमीटरवर तो रस्ता निर्जन आहे. त्याच्या डोळ्यात शंका होती, पण फक्त शंका नाही, भीतीसुद्धा होती. मी फोनकडे पाहिलं. लोकेशन अचूक त्याच गल्लीत दिसत होतं. मला काहीतरी चूक झाल्यासारखं वाटलं. अरे पण राईड तर जेन्युइन आहे ना, नावही दिसतंय. मी स्क्रीन दाखवत म्हणालो, पण त्याने माझं बोलणं थांबवलं. फोनकडे न बघताच तो म्हणाला, भाऊ, ती गल्ली कोणी नाही वापरत आता. त्याचा आवाज खालचा ताणलेला होता. मी कपाळावर आठे आणत विचारलं, का रे, काय झालंय तिथं? दोघेही काही क्षण शांत झाले. धुक्यात त्यांच्या चेहऱ्याची रूपरेषा धुसर होत जात होती. रस्त्यावर एक अजब शांतता पसरलेली होती, जणू संपूर्ण सृष्टी श्वास रोखून थांबली. मग एक जण हळूच बोलला, 4 महिन्यांपूर्वी तिथं अपघात झाला होता. तो थोडं थांबला. एका बाईचा, तिचे नाव होते सुप्रिया. माझ्या अंगावर काटा आला. काय? पण हे बघ, इथं तर अकाउंट ॲक्टिव्ह दिसतंय, तेच नाव आहे आणि लाईव्ह लोकेशन पण ट्रॅक होतंय. त्याने माझा मोबाईल घेतला आणि दुसऱ्या रिक्षावाल्याला दाखवला. भाई हे बघ, हीच ती प्रोफाईल आहे ना, सुप्रिया जगदाळे. मोबाईल स्क्रीन बघून त्याची बोबळीच वळली. ए भाई, हे असं शक्यच नाहीये. ती बाई वारली 3 महिन्या अगोदरच. हा काहीतरी भयानक प्रकार दिसतोय. दोघे रिक्षावाले आता पूर्ण भीतीने मागे सरकले होते. मी फोन हातात धरून थिजल्यासारखा उभा होतो. स्क्रीनवर लोकेशन हलत होतं. हळूहळू त्या गल्लीतल्या आतल्या बाजूने ते बाहेर येत होतं, जणू कोणीतरी खरंच रस्त्यावर चालत आहे असं. भाऊ, त्या लोकेशनला जाऊ नको, कधीतरी येते तिथून रिक्वेस्ट पिकअपची, पण आम्ही लक्ष नाही देत, कारण तिथं झालेला किस्सा आम्हाला माहीत आहे, तो म्हटला. मी क्षणभर विचारात पडलो. राईड कॅन्सल करावी असं मनात आलं, पण अचानक घरचा खर्च, EMI आणि कालचेच 2 रिकामे फेरे आठवले. अरे कसला भूताचा प्रकार करताय, राईड आहे, पैसे मिळतील, उगाच भीती करून काय फायदा. उबर रिअल लोकेशन दाखवतं, ॲप ग्लिच असेल किंवा कोणी फॅमिली मेंबर मयत व्यक्तीचा फोन वापरत असेलच की, लगेचच भूत म्हणून ठरवायला आपण काही लहान आहोत का? माझा स्वर थोडा चिडका होता. ए भाई, तुझ्या चांगल्यासाठी बोललो आम्ही, वरून आम्हाला लहान म्हणतो तू. ठीक आहे, जा आणि आण तिला, आम्ही सुद्धा बघतो तुझ्यात किती डेअरिंग आहे ते. आता त्या रिक्षावाल्याचा आवाज चढला होता. मी त्यांच्याकडे कटाक्ष टाकला आणि रिक्षा पुढे ढकलली. मनात मात्र धडधड सुरू झाली होती. धुकं इतकं दाट झालं होतं की रस्त्याचं रूप बदलल्यासारखं वाटत होतं.
गल्लीत वळताच समोर काळोख पसरला. फक्त माझ्या रिक्षाचा फिकट हेडलाईट आणि रिक्षाच्या आवाजाखेरीज काहीच नाही. मी फोन स्टँडला लावला. लोकेशन हलतच होतं. माझ्यासमोर हळूहळू जवळ येत होतं. काय भानगड आहे ही? मी स्वतःशीच कुरकुरलो. गल्लीतल्या शेवटी एक अर्धवट बांधकामातलं घर दिसलं. लोखंडी गेट, तुटलेली भिंत आणि आत अगदी काळोख. उबर ॲपवर मोठ्या अक्षरात दिसलं, "Location arriving in 1 minute." माझ्या रिक्षाचा वेग आपोआप कमी झाला. त्या गेटजवळ गेलो तेवढ्यात फोन कंप पावला. "Ride detail updated." मी स्क्रीन उघडली आणि थिजलो. Profile photo updated. Supriya Jagdale. छायाचित्र धुसर, पण चेहरा स्पष्ट दिसत होता. मायला, ही व्यक्ती खरंच माझी गंमत करते आहे राव. म्हणजे आता ह्यावेळी फोटो अपडेट का करत असेल बरं? मी असा विचार करत असताना चॅट बॉक्सवर मेसेज आला, "I am arrived." मी पुन्हा स्क्रीनवर तिचा फोटो पाहिला. धुसर चेहरा, पण यावेळेस काहीतरी वेगळं जाणवलं. तिच्या गालावरून थेंब खाली येत होता. पाणी किंवा अश्रू? मी डोळे चोळले. पुन्हा पाहिलं. फोटो अगदी पूर्वीसारखाच होता. कोरडा. धुक्यात डोळे फसवतायत बहुतेक, मी स्वतःला समजावत म्हणालो. पण तेवढ्यात उबर चॅटमध्ये मेसेज आला, "Look behind." पाठीमागे बघा. पहिल्या अक्षरापासून शेवटच्या अक्षरापर्यंत हा मेसेज वाचून अंगावर काटा आला. थंडीने नाही, भीतीने. माझा श्वास अडकला. मान वळवायची हिंमत होत नव्हती. गुडघे थरथरू लागले. मी स्वतःला जरा सावरत गिअर न्यूट्रल केला. हळूहळू, अगदी हळूच मी मान उजवीकडे वळवली. मागची सीट रिकामी. कोणीतरी चाळा करतोय, मी पुटपुटलो, पण आवाजात आत्मविश्वास नव्हता. मी छातीवर हात फिरवला, खोल श्वास घेतला आणि परत फोनकडे पाहिलं. मॅसेज बॉक्स स्वतः टाईप होत होता, "मी इथेच आहे." आणि तेवढ्यात रिक्षाच्या मागील आरशात धुक्यामागून एक चेहरा दिसला. ती एक स्त्री होती, जी रिक्षाच्या मागील सीटवर बसली होती. ती केव्हा आत आली हे समजलंच नाही. 5037. मी जरा चमकलोच. काय? मी विचारलं. OTP, तिने सांगितलं. मी घाबरून मागे वळून पाहिलं. ती तिथेच बसली होती. डोळे मोठे, स्थिर. मी कसा बसा शब्द काढला, "मॅडम, पण तुम्ही रिक्षात कधी बसलात?" ती फक्त एकटक माझ्याकडे बघत राहिली. तिचे डोळे, बापरे, विचित्र बटबटीत डोळे. ती एकूणच सुंदर होती, पण तिचे रूप थोडे विचित्र वाटत होते. OTP verify झाला ना? ती थंड आवाजात म्हणाली. यावेळेस आवाज थोडा तीक्ष्ण वाटला, जणू ती मला आदेश करत आहे असं वाटलं. फोनच्या स्क्रीनकडे माझं लक्ष गेलं. उबर ॲपने आपोआप राईड स्टार्टेड दाखवलं होतं. मी OTP फिलअपसुद्धा केला नव्हता. मी काहीच केलं नव्हतं.
आता मला थोडं रिलॅक्स वाटू लागलं होतं. भूताटकी असती तर बाई दिसलीच नसती किंवा काहीतरी भयानक झालं असतं, पण इथं तर सगळं नॉर्मल सुरू होतं. OTP verify झाला. तिला हिंजेवाडीला जायचं होतं. मान सर्कलच्या पलीकडे एक IT company आहे, तिथे तिला उतरायचं होतं. मला एकाच राईडचे 750 रुपये दिसत होते. वा, आज तर लॉटरीच लागली. सकाळीच मोठा हात मारला मी तर, मी मनातल्या मनात हसत म्हटलो. तेवढ्यात पुन्हा एकदा मोबाईल वाजला. मी मोबाईल स्क्रीनकडे बघितलं. मोबाईलवर 400 रुपयांची टीप रिसिव्डची नोटिफिकेशन चमकली. मी तर खुश झालो. अशा थंडीत सकाळी 5 वाजता नशीब उघडल्यासारखं वाटलं. मॅडम खूप thank you, एवढी टीप म्हणजे. मी हसत म्हटलं आणि रिक्षा सुरू केली. रिक्षा आता ठरलेल्या मार्गावरून पुढे सरकू लागली. मी हसत मुखाने पुन्हा मागे वळून म्हणालो, मॅडम खूप आभार, अशा वेळेला एवढी टीप म्हणजे. मी वाक्य पूर्ण करणार तेवढ्यात लक्षात आलं की ती अजूनही माझ्याकडेच पाहत होती. अगदी तशीच, त्याच पोझिशनमध्ये. जणू तिने क्षणभरही श्वास घेतला नसेल. डोळे मोठे न हलणारे, जिवंत पण उदास. मी गडबडून परत पुढे पाहिलं. कदाचित थंडीमुळे असेल. मी स्वतःलाच मनात समजावत ड्रॉप लोकेशन पॉईंटच्या दिशेने रिक्षा चालवू लागलो. थोड्या वेळात मला ते दोघे रिक्षावाले दिसले, जे आधीच्याच ठिकाणी उभे होते. मी त्यांच्याकडे बघून हसलो. जणू त्यांच्या नाकावर टिचून न घाबरता मी राईड आणली होती. ते माझ्या रिक्षाकडेच बघत होते. मी त्या दोघा रिक्षावाल्यांकडे पाहून थोडा हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, <laughs> पहा काहीच नाही झालं, एवढं का घाबरत होतात? पण त्यांचे चेहरे हसत नव्हते. ते दोघे माझ्याकडे आणि माझ्या रिक्षाच्या मागच्या सीटकडे टक लावून पाहत होते. मी त्यांच्याकडे पाहिलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्र दिसत होतं. दोघांचेही डोळे मोठे झाले होते, जणू त्यांनी काहीतरी अकल्पित पाहिलं असावं. मी मनात विचार केला, काय पाहतायत हे? मी सहजपणे मान वळून मागच्या सीटकडे पाहणार इतक्यात त्यापैकी एक रिक्षावाला हातानेच इशारा करत जोरात ओरडला, नको, मागे वळून बघू नकोस. माझं हसू थिजलं. हात गोठल्यासारखे थांबले. का, काय झालं? मी किंचित राग, किंचित भीती लपवून विचारलं. ते दोघे काही बोलले नाहीत. फक्त माझ्या रिक्षाच्या मागच्या सीटकडे बोट दाखवत उभे राहिले. माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. मी नकळत आरशात पाहिलं, पण धुकं इतकं दाट होतं की आरशात काहीच दिसत नव्हतं. मी परत त्या रिक्षावाल्यांच्या दिशेने पाहिलं. त्यांच्यातील मोठा दिसणारा एक जण थरथरत्या आवाजात म्हणाला, मागे कोणीच नाहीये. मी क्षणभर थिजलो. मान आपोआप मागे वळली. मागची सीट रिकामी होती. ती स्त्री सुप्रिया, एक सेकंदापूर्वी जी माझ्याकडे नजर लावून बसली होती, जिचा OTP मी टाकला होता, जिने मला 400 रुपयांची टीप दिली होती, ती तिथं नव्हती.
मी जोरात म्हटलं, अहो पण ती बाई ती इथंच होती, माझ्या रिक्षात. मी तिचा OTP टाकला, मला दिसली ती. ते दोघे एकमेकांकडे पाहू लागले. मग एक रिक्षावाला म्हणाला, भाऊ, सुप्रिया जगदाळेचं अकाउंट आजही कधी कधी ॲक्टिव्ह दिसतं. राईड रिक्वेस्ट येते, लोकेशन हलतं, पण जेव्हा कोणी तिथं जातो तिथं कधीच कोणी नसतं. माझ्या मणक्यातून थंड झटका गेला. मी थरथरत विचारलं, क क पण ती माझ्या रिक्षात बसली होती, माझ्याशी बोलली सुद्धा. तो रिक्षावाला खोल श्वास घेत म्हणाला, भाऊ, जिथं तिचा अपघात झाला तिथल्याच लोकांनी सांगितलंय, पहाटे धुक्यात एखाद्या रिक्षाला, कारला ती बाई लिफ्ट मागताना दिसते. कधी मागच्या सीटवर बसलेली दिसते, कधी लोकेशन हलतं, पण जेव्हा आपण मागे वळून बघतो तिथे कोणीच नसतं. माझ्या हातातून फोन जवळपास पडला. रिक्षावाले घाबरून मागे हटले. भाऊ, इथून निघ लगेच, थांबू नकोस, त्यांनी जोरात इशारा केला. मी गिअर टाकला. रिक्षा रस्त्यावर पुन्हा सरकू लागली. पण मनात एकच प्रश्न धडधडत होता, जर ती बाई मागे बसलेली नव्हती तर OTP कोणी दिला होता, टीप कोणी दिली होती आणि ट्रिप कॅन्सल कशी झाली? मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. मराठी भाषेत काहीतरी वेगळं आणि दर्जेदार देण्याचा माझा सतत प्रयत्न असतो. तुमचा प्रत्येक लाईक, कमेंट आणि सबस्क्रिप्शन मला आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देतं. म्हणूनच विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या साथीनेच आपले AghoriBhaykatha हे चॅनल पुढे वाढू शकते. धन्यवाद.